नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात मिरज पूर्व भागामध्ये पाहायला मिळते. आज आपण बेडग जिल्हा परिषद गटातील बेडग पंचायत समिती गणाविषयी फक्त चर्चा करणार आहोत. अजून काही गणित इथं सोडवायची बाकी आहेत, अजून काही गणित इथं जुळायची बाकी आहेत. काय होणार आहे बेडग जिल्हा परिषद गटामध्ये हे आपण उत्तरोत्तर येणाऱ्या व्हिडिओच्या मधून आपणाला सांगितलं जाईल. मात्र बेडग पंचायत समिती गणामध्ये मात्र हाय व्होल्टेज धमाका इथं पाहायला मिळेल. सर्वसाधारण गटासाठी ही सीट ही आरक्षित झालेली आहे आणि सर्वसाधारण गटामध्ये हे सर्वच जे बेडग जिल्हा परिषद गटातील जे वातावरण आहे ते संपूर्ण वातावरण हे बेडग पंचायत समिती गणावरून अतिशय फार मोठ्या एका वेगळ्या टोकावरती चाललेलं आहे. कारण काँग्रेसकडून संभाजीराजे पाटील असतील, भाजपकडून विष्णुपंत पाटील असतील, जनसुराज्यकडून कैलासदादा पाटील असतील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून दिलीप बुरशे यांची उमेदवारी अजून आहे, अमोल थोरवे यांची उमेदवारी आहे, तानाजी चव्हाण यांची उमेदवारी आहे, प्रकाश नाना वाळेकर यांची उमेदवारी आहे, भरत भाऊ चौगुले यांची उमेदवारी आहे स्वाभिमानीकडून आणि बंड केलेले युतीमधून सुजित भाऊ लकडे यांची सुद्धा येथे उमेदवारी आहे. 27 जानेवारीला दुपारी 3 वाजेपर्यंत कोण अर्ज मागे घेतंय याच्या संदर्भात फार मोठी उत्सुकता बेडग पंचायत समिती गणामध्ये लागलेली आहे. बेडग पंचायत समिती गणामध्ये हाय व्होल्टेज धमाका तुम्हाला येणाऱ्या काही दिवसात पाहायला मिळेल. अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत जरी 27 जानेवारी असली तरी सुद्धा धाकधूक फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मात्र बेडगमध्ये रणांगणातील रणझुंजार नेतृत्व इथं लढतील आणि जिंकतील हे मात्र निश्चित आहे.